मंडळी, आपल्या ब्लॉगचं नाव काय आहे? राम राम मंडळी, आज बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉगच्या स्वरूपाने तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती परत एकदा दिसणार आहे. हा संख्या अर्थात संकेत मांटे, हा पुण्याहून आला होता बंक्याच्या लग्नासाठी. त्याचा ते फेरे मारणं विरणं झाले. आता आम्ही इथं बसलेलो आहे, आम्ही एन्जॉय करायलो आणि समोरची मंडळी पण तुम्हाला दाखवतो. थांबा एक मिनिट. मंडळी, हा ऋषी आणि हा आहे सुमित उर्फ सुम्या. सुमित मस्त नवरदेव नवरीचे फोटो आणतोय आणि ऋषी व्हिडिओ काढायला आहे. आणि बुवा बिया, बुवा काय, बुवाचा काही विषय नाही तिकडे. बुवा पहा तिकडे ओके चालायले, ते त्यांचे मंत्र बिंत्र चालू आहे. हे भाऊनं डायरेक्ट मंडपात गाडी घातली. म्हणलं इकडे काय विषय काय, फोटो मारताना हे इकडे संकेतची एक ख्वाहिश आहे किंवा मी जरसाक मला सुचून राहिलं, पण एक फोटो मारताना जरसाक मा ब्लॉग घे म्हणलं. सुख सुख म्हणतो ते इकडे महेश पाय म्हणतो. ते वर बाबा आले मागून, ते म्हणते 1 रुपया काही खिशात चिल्लर नाही, थांबा मी चिल्लर आणतो होते 2 रुपये दुकानातून. हे तेन घातला आता मागच्या खिशात हात. अंगी तास हे 5 रुपये दिले म्हणलं ते ना ओके मध्ये. अय भाऊ, काकाला म्हणलं काका ते खायचं बियचं कधी? काका लगेच शेजारी विचारून राहिले लाडू बिडू कधी आणणार आहे नवरदेवाला. आम्ही इथं सगळे इथं खायच्या सुधीसाठी बसलोय. हे सगळं वराड गेलंय घरी, पण हे काय थांबेल माहिती आहे? हे बंक्याच्या लग्नातले लाडू अनारसे करंजा खायसाठी थांबेले. हे बाई, हे खुर्ची मोडून टाकली आज बहुतेक. असंच ना? बर बर बर. आमचा नवरदेव आणि नवरी आली ठेटी तर बावल्यावर बसेल. बावलं कुठे रे? अय अय, बावलं कुठे? नाकाला चटका लागला का त्या? बर. ए कळस कोणा वाढ रे? कळस कोणा वाढ रे? देव कळस. अय नवरदेव कळस पाड दे ना, पाहिजे सगळं. हो अरे इथं खायला आलो बाबा. अय अय, मस्ती नाही रे. अय अय, गडगनीर जेवायला यो नवरदेवाची चप्पल चोर नवरदेवासोबत आहे म्हणे. नवरदेवाकडून आहे का? अय अय, यो नवरदेवाकडून आहे का? हा नाही म्हणते म्हणे.
पटकन वटकन बोलू. आणखी 200 मला द्या.
हे 7 आणि 3 10, 10 ते लाडू आणि 3 हे आणि 2 करंजा. ह्या मित्रांनो एवढ्या जाण्याला कशा पुरणार पहा बरं तुम्ही. हे एवढे बसले इथं, बापा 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 बापा, ह्यो तर डाकूच आहे भो. एवढ्याला कसं पुरणार आहे? किती? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 जण इथं 12चा आयटम आहे भाऊ. बापा, संकेत पैसे मोजू राहिला. संकेत किती आहे ते? संकेत किती आहे ते? किती पाहिजेत मग?
4500.
वय रे 4500 वाला. बुटाचे किती पाहिजेत? हा 5500. आणखी जास्त. अय पोराचं ऐकलं का? 5500 पाहिजेत बुटाचे. काकाला लगेच
राम राम.
अय संख्या ठेव म्हणा पैसे. अय शूट घ्यायचा राहिला ना त्याचा पैसे लाव. शूट घ्यायचा राहिला ना माम्या, शूट घ्यायचा, शूट लाव, पैसे लाव. हा, किती आहे ते? खाय ना म्हणा माय. अय कशात गुटला आता? खाऊ घाल ना. कुणी इकडे बा, इकडे बा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट दादा. दादा
हा, जा दर्शक पुढं. हांगी तस येऊ ऋषी मस्त बार. ओके म्हणजे ओके रे.
इकडे बा एकदा, दोघं इकडे बा.
इकडे बा, इकडे सुमित कड. हांगी असं त्या पोराकडे पाहिजे. ए खाय ना हांगी तस काय खाऊ लागायचं का? गायब मग. हे सगळे भीड आहे. ह्यो डाकू आहे.
गोल्या गोल्या
गोल्या दाखव गोल्या. चोरी कर चोरी. हांगी तस उजूक घे. बस बस, हात लाव फक्त नुसता. आणि तुम्ही उचलून टाका, तुम्ही उचलून टाका, बंदच टाका, बंद ते लाडू पण टाका, द्या टाकून. हंगी अस. अय कानवाडा कान लाडू येत का? जर लाडू बाबा कानवड राहिले. ए जाय <laughs> तू राहिला का आता? हा 50 रुपये दिले, 50.
1000 1500 रुपये, 1500 रुपये.
ए बाबा
1500 रुपये.
ए ए ए योगेश 1000 1500 रुपये म्हणजे.
500 रुपये.
ए एक ए एक ए एक ए ए 1500.
मायो काय गे म्हणे.
घे मला.
घे.
घ्यायचे नाही. तेवढं दप्तर.
<laughs>
नाही नाही, असं करू.
ए दे ठेवून पाकिटात पैसे. ए बंद द्या बाय, बंद द्या. ए एकच नोट असली ती. लगे डब्बा रिटून द्याला भाऊ, बांधा घ्या डब्बा रिकामा. ए बा डब्बा हो गया रिकामा. ए अरे इकडे ये ना, हे खाऊ लाग ना. नाही नाही हे घे धर, हे घे. ए माग वय, तू माग वय ना, माझा बाजात करतो का? <laughs> एवढा हे बा खाय मग जसं. हा मग आला. ए मला रे. हा मी नाही नाराज, त्या बायकोला खाऊ घाल ना, ती बिचारी बसली ना. ए अरे त्या बायकोला खाऊ घाल ना.
अरे बाबा, बस दुसऱ्यांना जेवायचंय.
खाऊ घाल ना, बंद. खाऊ घाल, खाऊ घाल, खाऊ घाल, खाऊ घाल. धर लाडू खाऊ घाल. बांधा बांधा बांधा, खाऊ घाल. हा हा बांधा बांधा. वहिनी खाऊन घ्या. बांधा. नवरदेव कुठे गेला तिकडं? अय बाबा, अय परा, तिकडे काय करू राहिला? तिकडे काय करू राहिला तू? जेवायला चालला का? बर. माणूस म्हणे गोडीन चप्पल आणता का फटके खाता? लगेच पोराने लगेच चप्पल आणली. ही घ्या म्हणे भाऊ चप्पल तुमची. अय चप्पल दे रे, अय चप्पल दे, चप्पल चप्पल दे. एकच आहे का? चमायला
1050 घेतले की नाही ते? मग कुठे
कुठे? अय आपले पैसे, आपले पैसेच मिळावा. घ्या घ्या. हा ना, हा हा हा. तिथं कुठले मंडळी येते का बाबर? मंडळी आम्ही सध्या इथं ड्रोन उडवलंय. हा आमचा बंकू शेठ बसलाय म्हणून आम्ही ड्रोन उडवलंय. तिकडे त्या बया बसले बा, तिकडे दिसू राहिला बा. 2x मध्ये दाखवतो तुम्हाला. थांबा. त्या हात खाली गेले. हे बा, ए धर रे, हे कॅमेरा धर असा. त्या बयात बसले. पैसे मागे घेऊन राहिलो आम्ही आता. राजू लंडे बंदर इकडे.
काय?
गरम.
तो घर का?
हा.
कसं आहे?
स्लॅबचे.
हो का? कुठे दिसू राहिले किती बाहेर?
नाही ना.
बस रे.
हा आमचा बंकू, ए बंकू, हाय.
अय, याचं आवतन सांगा ना माहिती ना.
मी सांगतो, मी सांगतो आहे का?
काय विशेष आहे? काय विषय भाऊ? भाऊ, काय विषय का? काही विषय का? नाही ना? मिटलं ते लग्न नाही करायचं. इकडे आला का? हे ऋषी भाऊ, अमोल भाऊ झोपले भाऊ. नवरदेव नाही चालला बाबा, कुठं देऊ?
निघत येत नाही.
पंको, हे नवरदेवाचंच नाव आहे, आता सिद्ध झालं. मग इथं फळ भरणं झालं, त्यानंतर आम्ही लगेचच इकडं आलो. इकडं आलो, मग आम्हाला हा असा गुळ भेटला बा. लय गोड असतो, प्रत्येक लग्नात असतो, बामण घरी नेत असतो, म्हणून आम्ही इथं प्लॅन केला सगळ्या जणांना मिळून खायचा होता मध्ये. हा, हे झोपला योग्य तिकडे सटरने सटरने म्हणतो म्हणतो. अय, एकदा नाही ना महेश, एकदा आता. हा, अय हा, शांत रे, शांत शांत. हा हा हा, अय शांत. काय म्हणलं? काय म्हणलं आता?
हा, आई म्हणायची लग्न जमल्यापासून एवढा बदलला कसा? तुला कोण सांगणार वैष्णवीच्या प्रेमात जीव झाला याला पिसा.
हा. आता माय बाई. नवरदेव नवरीची थार गेली. सो आम्ही इथून लगेच निघलो. Let's go.